माझं नाव वैभव मेघे आहे. मी आत्ताच नुकताच पॉलिसी बाजार जॉईन केलं 5-6 महिन्या अगोदर. मी पॉलिसी बाजारमध्ये आणि मी प्रॉपर नागपूरचा, वर्ध्याचा आहे तसा, त्याच्यामुळे माझा क्लोज आहे नागपूर. आणि पॉलिसी बाजारमध्ये तुम्ही टर्म इन्शुरन्स घेऊ शकता, तुम्ही वेगवेगळे प्लान तुम्ही कम्पेअर करू शकता आणि तुम्हाला किती तुमचं बेनिफिट असलं पाहिजे. तुम्ही जर एलिजिबल असता, तुम्ही मेडिकल एलिजिबल पाहिजे तुम्ही आणि सोबतच फायनान्शियल एलिजिबल पाहिजे. हे जर तुम्ही एलिजिबल असता तर तुम्ही कोणताही टर्म प्लान घेऊ शकता, 1 करोड 2 करोडचं सम अश्युअर्ड असलेला. आणि त्याच्यासाठी तुम्हाला मोजके 1000 ते 1500-1200 रुपये महिन्यांचे भरावे लागतात आणि तो तुमच्या लाईफ टाईमसाठी तुम्हाला कामात येतो. सोबतच इतका बेनिफिट त्याचा आहे की तुम्हाला रिटर्न ऑफ प्रीमियम पण असतं जर तुम्हाला काही झालं नाही तर. जर कोणत्या कस्टमरला काही झालं 55व्या वर्षी, 50व्या वर्षी, तर फॅमिलीला पूर्ण पैसे मिळतात. पण जर सपोज नाही झालं तर 65व्या वर्षी जर मला वाटलं की माझे सगळे गोल मीट झाले आहे आणि मी भरलेली एक रक्कम मी वापस काढायला पाहिजे, मुलाचं एज्युकेशन झालं, मुलाचं लग्न झालं, तर मी ते पैसे परत पण काढून घेऊ शकतो. आणि हे सगळे बेनिफिट आहे. सोबतच इन्व्हेस्टमेंटसुद्धा तुम्ही करू शकता, वेगवेगळे प्लॅन कम्पेअर करू शकता तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी. जसे तुम्ही कमाई करायला लागले, तुम्ही एक SIP open करू शकता, जी की मार्केट बेस्ड आणि सोबतच गॅरंटेड पण प्लॅन तुम्हाला पॉलिसी बाजारावर वेगवेगळ्या इन्शुरन्स कंपनीचे मिळू शकतात.
नेमका नागपूरमध्ये तुम्ही हे प्रेस घेताय, इथे घेण्याचा तुमचा उद्देश काय?
हो. नागपूरमध्ये आमचे मुलं आहेत, ॲडवायझर्स आहे, फायनान्शियल ॲडवायझर्स आहेत, जे जे तुम्हाला घरी येऊन फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट सांगू शकतात. तुम्हाला टर्म प्लान पाहिजे असेल तर घरी येऊन समजावून सांगू शकतात. हेल्थ प्लान पाहिजे असेल घरी तुम्हाला समजून सांगू शकतात. तर ते एक आमचा ऑब्जेक्टिव्ह होता की आमचे ॲडवायझर्स इथे आहे, फायनान्शियल ॲडवायझर इथे अवेलेबल आहे, तर ते तुम्ही नागपूरच्या कस्टमर्सनी सुद्धा त्यांची इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, त्यांनी टर्म प्लान घेतला पाहिजे, हे आमचं ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि नागपूरच नाही, नागपूर असलं आपला विदर्भ, विदर्भात जेवढी सिटीज आहे, अमरावती झालं, वर्धा झालं, भंडारा, मी नुकताच वर्धा आणि भंडारा टर्म प्लानसाठी ओपन केलं की तिथे सुद्धा माझा ॲडवायझर जाऊ शकतो आणि त्यांना सांगू शकतो की तुम्ही टर्म प्लान का घेतला पाहिजे, त्याचे काय फायदे आहे आणि सगळ्या गोष्टींसाठी.